काल भारंगी नदीला जो पूर आला आणि त्याच्यामुळे गुजराती बाग आणि परिसरात मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. पहिल्यांदा जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून इथे गणेश घाट आणि उद्यानाचं काम सुरू करण्यात आलं होतं, त्यावेळी तुम्ही विद्यमान उपसरपंच म्हणून हे काम होऊ नये म्हणून मागणी केली होती आणि कालच्या या पुरामुळे तुम्ही जी शक्यता वर्तवली होती तीच पूर्ण झाली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
22/2/2024ला प्रथमतः मी शहापूर नगरपंचायतला एक पत्रव्यवहार केला होता. जेव्हा हे बांधकाम चालू केलं त्यावेळेस वॉलचं बांधकाम चालू केलं नदी बाजूला, त्यावेळेस त्यांना पत्रव्यवहार केला होता. त्यांना सांगितलं की ही जी वॉल झाली तर संपूर्ण बागेत किंवा चिंतपनगर इथे पूर्ण पाणी भरेल आणि लोकांचं नुकसान होईल. सेम परिस्थिती 2021मध्ये घडली होती. मोठ्या प्रमाणात फ्लड आल्यामुळे पूर्ण बागेत पाणी भरलं होतं. त्यांना पूर्ण फोटोग्राफ दाखवले, त्यांना पूर्ण त्याचे जुने पत्रव्यवहार दाखवले आणि त्यांनी त्याच्यावर कारवाई करायला काम थोडी थांबवा. त्यांनी ऐकलं नाही. ऐकलं न ऐकल्यामुळे आज उद्या पूर्ण पाणी भरलं.
आता तुमची काय मागणी असेल?
आमची मागणी एवढीच आहे की ही जी वॉल बांधली आहे ना, ही वॉल ताबडतोब निष्कासित करण्यात यावी, दोषींवरती कारवाई करण्यात यावी आणि नागरिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कोट्यावधी नुकसान झालं, ते नुकसान भरपाई देण्यात यावी.
आणि समोरच जो दुसरा गणेश घाट बांधला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते गणेश घाटाबद्दल संतोषभाऊ शिंदे यांनी 15 दिवसापूर्वी पत्रव्यवहार केला होता त्यांना. त्यावेळी ते ओपन स्पेसमध्ये बांधकाम करण्यात आलेलं आहे. ओपन स्पेस 10 ते 12 गुंठे येथील आहे आणि बांधकाम ओपन स्पेसच्या 10 गुंठे 10% बांधकाम करण्याचा अधिकार तिथल्या प्रशासनाला आहे, परंतु ओपन स्पेसपेक्षा जास्त बांधकाम केलेलं आहे आणि ते संपूर्ण बांधकाम नदीपात्रात केलेलं आहे.
धन्यवाद.